नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण एकशे सत्तर कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदे दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.